हॅलो मैत्रिणींनो, चला तर आज संध्याकाळपासूनच मी व्हिडिओ बनवायला सुरुवात केली आहे आणि आम्ही चाललेलो आहोत शेतामध्ये दुर्वा आणायला. तर काय झालं, आम्ही इथे एका साईडला उभं राहिलो, म्हशी समोरून जोरात धावत यायला लागलेल्या आहेत, कारण की दोन गाड्यांना समोरून ना क्रॉस होत होत्या आणि त्या एकाने त्यातली ना लाईट पेटवली गाडीची, तर त्या घाबरल्या म्हशी, म्हणून त्या धावायला लागल्या. तर आता बरेच लोक ना आपापले गणपती जे वाडीवाडीवरची लोकं आहेत ना ते गणपती घेऊन जात होते. त्यातलंच मी एक शूट करून घेतलेलं आहे की लोकं ट्रकमधून टेम्पोमधून वगैरे गणपती घेऊन चाललेले आहेत. आणि आम्ही बघा किती मस्त इतकं ना पूर्ण धुकं धुकं झालं होतं, सगळे वर समोरचे जे डोंगर होते ना सगळे धुक्यामध्ये असे लपून गेले होते. इतकं वातावरण छान झालं होतं ना, निसर्ग तर इतकं रम्य दिसत होतं, मस्त खूप छान वाटत होतं. तर इथे आम्ही शेतात आल्याच्या नंतर ना सगळेजण बघा बरीच लोकं इथे दुर्वा वगैरे काढायला उभे आहे समोर पण. आणि मी झूम करून दाखवलं की समोरचा आमच्या ना मंदिराचा कळस दिसतो आहे, जो आमचा ग्रामदैवत आहे तिथे. तर इथे एक अशीच हे बांधलेली आहे, माडी बांधलेली आहे, असे दोन मजल्याची बिल्डिंगसारखं बांधलेली आहे की वरच्या वाडीचं ना पावसातून त्रास होतो वरच्या वाडी लोकांना, तर ती लोकं इकडे येऊन राहतात. आणि हे बघा किती जु म्हणजे दुर्वा इतके घेऊन चाललेत ना, म्हणजे एकवीस जुळ्यांची दुर्वांची आपण कंटी बनवतो ना तसं त्यांना बनवायची होती ह्या वहिनींना. आणि ती आता घरी त्यांची मुलगी घरी घेऊन चाललेली आहे ते दुर्वा सगळे. आणि त्या वहिनींनी फटाफट आम्हाला दुर्वा काढून ना बरेच दुर्वा आम्हाला जवळजवळ भरपूर सगळे दुर्वा त्यांनी आम्हाला फटाफट काढून दिलेले आहेत. त्यांनी माझ्या हातात पण थोडेसे आणून दिले. आणि बघा एवढे दुर्वा ह्या लोकांनी पण जमा केले, कविताने वगैरे आणि मुलांनी पण, त्यांनी भराभर पटापट पटापट एवढे दुर्वा आम्हाला काढून दिले, म्हणून आमचं पटापट झालेलं आहे ते. आणि ते तर निघाल्याच्या नंतर ना त्या वहिनींचं मी थोडंसं ना शूट केलं की वहिनी जरासं तरी दाखवते, तुम्ही आम्हाला एवढी मदत केली, म्हणजे नको नको मला नको दाखवू, तर तरी पण मी त्यांचं थोडंसं शूट करून घेतलेलं आहे. आणि इकडे आल्याच्यानंतर बघा ही आमची ना समोर सगळी आमची शेती आहे. तर मस्त भात आलेला आहे, तर भात घरात येईपर्यंत भरपूर टाईम जाणार आहे त्यासाठी. त्याच्यानंतर ना आम्ही इथे ना ह्या कारखान्यामध्ये ना जिथे कविता काम करते त्या कारखान्यामध्ये आलेलो आहोत. ती बोलते मस्त मस्त वहिनी चला तिकडचं पण थोडंसं शूट करूया आपण, खूप छान छान गणपती वगैरे. तर इथे आली तर खरंच खूप छान छान बघा किती मस्त एकदम लाल भडक जास्वंदीच्या फुलामध्ये गणपती बाप्पा विराजमान आहेत. आणि मस्त खरंच इकडे एका साईडला तर ना बरेच असे ना आतमध्ये ना घोड्यावरचे गणपती आहेत, तुम्हाला दाखवते. बरेच म्हणजे आमच्या गावात जवळजवळ बरीच लोकं ना घोड्यावरचेच गणपती घेतात. तर ह्याच्यामध्येच आमचासुद्धा गणपती आहे. त्यामुळे तुम्हाला मी जेव्हा उद्या आमच्याकडे गणपती येतील तेव्हा तुम्हाला त्यांचं दर्शन नक्कीच मी घडवून देईल. तर इथे बघा भरपूर म्हणजे भरपूर बरेच घो घोड्यावरचेच गणपती आहे तिथे. आणि हा गणपती पण इतका सुंदर त्याला मस्त ॲक्च्युली त्यांनी आदल्या दिवशी ना पैठणी आणून स्वतः म्हणजे कारागीरकडनं पैठणी स्वतः त्यांनी आणली आणि कारागीरकडनं नेसवून घेतलेली आहे. फेटा आणि पैठणी आणि पंचा असं त्यांनी एका रंगाचं साडी आणलेली पैठणी त्याचं नेसवून घेतलेलं आहे. बघा इथे पण किती सुंदर छान धोती वगैरे नेसवून घेतलेलं आहे. म्हणजे मुंबईकर जसे मी एक शूटिंग केली होती मुंबईची की तिथे पण गणपतीचंच कारखाना वगैरे दाखवलं होतं. त्याच्यात जसं गणपती बनवतात आणि तयार करतात, फक्त हां ते मुंबईचं आहे म्हणून जरासं ॲडव्हान्स आहे, पण गावच्या ठिकाणी पण इतके सुंदर सुंदर छान छान गणपती डेकोरेशन करतात आणि इतके छान त्याला फेटे वगैरे लावतात ना, खूप म्हणजे मस्तच. बघा हा गणपती किती सुंदर आहे बघा, हा इथे फेटेवाला आहे, परत पिवळा पितांबर, किती छान, म्हणजे खूप सुंदर सुंदर गणपती होते. चला तर मी इथे मस्तपैकी सगळ्या गणपतीच्या आणि समोरासमोर एवढ्या मोठ्या मस्तपैकी अगदी जवळजवळ चार फुटाच्या गणपतीचं पण मी इथे शूटिंग केलेलं आहे.
पांडू शेठ, आता आता पुढच्या वर्षी मला वाटतं रांगवा नको तिकडे. तर आता तुला बघितल्यावर म्हणजे.
मस्त बघितलेत ना किती छान छान गणपती होते. चला आता दुर्वा वगैरे घेऊन ना मग आम्ही शेवटी घरी आलेलो आहोत. तर घरी आल्याच्यानंतर ना चहा बनवला नव्हता संध्याकाळी मी जायच्या आधी, तर चहा वगैरे पहिला बनवला, सगळ्यांना चहा वगैरे दिला आणि त्याच्यानंतर आम्ही लागलेलो आहोत. म्हणजे मितूला खूप, मुलाला पण भूक लागली होती, तर मितू बोलली की मी कटलेट बनवते म्हणून. तर आता त्याची तयारी करायला आम्ही किचनमध्ये जातो. त्याच्या अगोदर ना आम्ही ना बांगड्या मार्केटमध्ये जायचं होतं आणि बांगड्या भरायच्या होते, पण टाईमच नव्हता. कविताकडे भरपूर हिरव्या बांगड्या होत्या, मग त्यातल्याच आम्ही बांगड्या काढल्या आणि दोघींनी पण बांगड्या भरून घेतलेल्या आहेत त्यातल्याच. ते बघा इथे कटलेटची आमची तयारी चाललेली आहे. तर इथे सगळं तिने तयारी करून ठेवली होती, फक्त बोलली की मम्मी मला भाजी फक्त तू एक मिक्स करून दे, फोडणी वगैरे तिने घातली. आणि हे बघा तीच तळायचं वगैरे काम करते आणि मी फक्त तिला मदत हो करत होती, जे तिला जमत नव्हतं थोडंसं, तर मी तिला चटणी वगैरे बनवण्यासाठी मदत केलेली आहे. मस्त इथे आमचा नाश्ता झालेला आहे, मस्त कटलेट आणि चटणीचा नाश्ता वगैरे झाल्याच्यानंतर इथे ना माझे दीर बसलेले आहेत. आता ते चिवे असतात ना ते कटिंग करतात, म्हणजे आम्हाला इथे आता गणपती डेकोरेशनसाठी टेबल आम्हाला स सजवायचं होतं. ते ते आमचं तेच काम चाललेलं होतं. ते बिचारे एकटेच करत होते, कुठे कुठे काय काय ते कविता काढून देत होती आणि आम्हाला काय माहितीच नसल्यामुळे आम्ही बघा असेच बसलेलो आहोत. आणि माझा नवरा तर बिचारा कामामध्येच त्याच्या बिझी आहे. तर इथे बिचारे ते एकटेच करत होते काय ते, आमची मस्ती मजाक करून ना ते काम चाललेलं होतं. फायनली इथे फक्त ना टेबलाचा पाठचा जो पडदा असतो ना तो लावून घेतलेला आहे आणि त्याच्यावरती लायटिंग टाकून घेतली आहे आणि त्यांनी बघितलं, चेक केलं की लायटिंग वगैरे सगळं व्यवस्थित आहे की नाही. तर हे बघा इथे ते लाईट चेक करत होते आणि तो ना बरोबर ना फोकस आहे ना तो टेबलाच्या इथे पडतच नव्हता, तर ते काठीने व्यवस्थित त्याला सेट करत होते. तर त्याच्यानंतर ना ते लाईट लायटिंग वगैरे झाल्याच्यानंतर म्हणजे बराच टाईम गेला. फायनली थोडंसं मेहनत केल्याच्यानंतर आमचं टेबल तर लायटिंग वगैरे आणि टेबलचे पडदे वगैरे पण सगळे लागलेले. तर तुमच्या साईडला कशी डेकोरेशन करतात आणि कसे टेबल वगैरे सजवतात ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हा छोटासा ब्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.